ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संत निरंकारी मिशन मार्फत प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन परियोजनेच्या दुसऱ्या टप्प्याचं आयोजन रविवारी करण्यात आलं होतं. स्वच्छ जल स्वच्छ मन या आदर्श घोषवाक्यातून प्रेरणा घेत ही परियोजना अवघ्या भारतवर्षात जवळपास 1500 पेक्षा अधिक ठिकाणी 27 राज्ये व केंद्रशासित प्रदेशातील सुमारे 900 शहरांमध्ये एकाच वेळी राबवण्यात आली. या अभियानाचा मुख्य उद्देश जलसाठे सुरक्षित ठेवण्याच्या विकल्पांबाबत जनसामान्यांना जागृत करून येणाऱ्या पिढ्यांचे भवितव्य स्वस्थ करणे हा आहे. संत निरंकारी मिशनच्या डोंबिवली परिक्षेत्रात डोंबिवली गणेश घाट, कल्याणमधील गौरीपाडा तलाव, नांदिवली तलाव, गणेश तलाव, आयरेगाव त्रिमूर्तीनगर तलाव, ठाकुर्ली KDMC तलाव, विठ्ठलवाडी, कोसेवाडी पोलीस स्टेशन परिसर, भालगाव तलाव, द्वारली तलाव, वराळदेवी तलाव भिवंडी, गणपती मंदिर तलाव टिटवाळा, उल्हास नदी रायते ब्रिज, गंगा देवस्थान शहापूर, शिवमंदिर तलाव बदलापूर, भातसा नदी वासिंद, कुंदन तलाव कसारा, श्री क्षेत्र संगमेश्वर मुरबाड आदी तब्बल 17हून अधिक ठिकाणी विविध जलस्रोतांवर हे स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. त्यामध्ये हजारोंच्या संख्येने निरंकारी सेवादल स्वयंसेवक, संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचे सदस्य व अन्य निरंकारी श्रद्धालू भक्त यांनी सहभाग घेतला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.